दिसतोय इकडून इकडून हम्म दिसला का?
बरोबर दिसतोय. हो ना, तेच ना, बरोबर दिसतोय. हम्म.
मग बरोबर मोबाईल मध्ये आला हो.
हा, हे काय, हे बघ की.
मायाजीच्या मोबाईल मध्ये. मून हाय हाय कर त्याला.
<laughs> हे बघ स्नोवा, काय करतो स्नोवा? बघू. Boy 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 boy. कसलं छान वातावरण झालंय, भारी वाटतंय. आणि एकदम एकदम शांतता आणि मोकळं असं आभाळ. आजच्या दिवसाची सुरुवातच लेट झालेली आहे, त्याच्यामुळे <laughs> सकाळचा तर व्हिडिओ घेतलाच नाही आहे. पण आत्तासुद्धा म्हणजे आत्ताच एक मस्त झोप काढून उठलेली आहे आणि चहा झाला, झाडू वगैरे मारून झालेला आहे सगळा आणि आता निवांत बसलेली बाहेर. नेल्स कट करायचे होते, मग बसली होती आणि त्यात स्नोवा बाजूला आला, तो बसलेला, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर मस्ती करत बसले. आणि पुढे राणा पण बसलेला आहे, राणा आत्ता आलाय आणि स्नोवा पण तिकडेच गेला की काय. तर <laughs> वाजलेले आहेत तरीसुद्धा म्हणजे एकदम शांतता आहे, म्हणजे काहीच असं गजबजा नाही आहे, काही नाही आहे. पण आज आराम खूप झालेला आहे, आरामामध्येच दिवस पूर्ण गेलेला आहे. आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालणं ही बाकीची किरकोळ कामं आहेत, तर आता ती आवरून घ्यायची आणि मग पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं. तर मंडळी, खरं म्हणजे आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि मी पूर्णपणे विसरली होती की आज कोजागिरी पौर्णिमा आहे, कारण एवढ्या लवकर येत नाही आणि कॅलेंडर बघितलं नव्हतं त्याच्यामुळे <laughs> माहितीच नाही. तर चला, उशिरा का होईना पण तुम्हा सर्वांना कोजागिरीच्या कोजागिरी पौर्णिमेच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता मुलींचा फोन यायला लागला, संध्याकाळचं नियोजन काय करायचं, आणि त्याच्यावर मग मला कळलं की अरे आज कोजागिरी पौर्णिमा आहे. <laughs> आणि खरंच म्हणजे मी पूर्णच ब्लँक होते, म्हणजे मला माहितीच नाही की आज कोजागिरी पौर्णिमा आहे ते. कारण बघा ना, लगेचच म्हणजे किती तीन चार दिवस झाला आहे दसरा होऊन आणि लगेचच <laughs> कोजागिरी पौर्णिमा, कारण एक आठवडा तरी गॅप असतो. पण असो, आता आलाच आहे तर आपण सेलिब्रेट करूयात. बघूयात आता मुली काय काय नियोजन करतात त्या पद्धतीने. आणि तुम्हाला मी चंद्र दाखवते आपल्या खिडकीतून किती छान दिसतोय. आणि स्वयंपाकामध्ये मी छानसं असं मसाले भात बनवते, कारण सकाळची भाजी चपाती शिल्लक आहे आणि आता संध्याकाळी पुन्हा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला लाईटच काहीतरी बनवावं म्हणून. मग चला बघूयात, आधी आपल्या चंद्राचं दर्शन घेऊयात आधीच, आणि मग तुम्हाला मी मसाले भात बनवते तेही दाखवते.
तर इथे चालू आहे मसाले भाताची तयारी, तुम्ही इथे बघू शकता. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हा बघा आपला चांदमामा झाडाच्या म्हणजे फांदीतून किती सुंदर दिसतोय. <laughs> खूपच छान, खूपच छान. तर बघा हा चांदमामा किती छान वाटतोय. आणि रात्री बारा वाजता पुन्हा आपल्याला याचं दर्शन घ्यायचंच आहे. तर त्याच्यासाठीच आपल्याला कार्यक्रम म्हणजे थोडासा गरबा वगैरे खेळतात महिला आणि मग म्हणजे थोडासा नाश्ता वगैरे होतो. तर आता या पद्धतीने ते चांदमामा बघितलं. आता इथे भाताची तयारी चालू आहे, तर चला पटकन आवरून घेते आणि मग नंतर पुन्हा गप्पा मारूयात. इथे कोजागिरीची तयारी चालू झालेली आहे. आणि आता इथे बघा नीलम, अमृता आणि वनिताताई टोपाला बूट घेतात. टोपाला बूट घ्यायची एक तुम्हाला मी आयडिया सांगते. जे आपलं गोड तेल असतं ना, तर त्याच्यामध्ये आपली कपड्याची पावडर असते ती टाकायची, ते मिक्स करायचं आणि त्याचं बूट घ्यायचं टोपाला, लगेचच निघून जातं काळं पूर्ण, जराही म्हणजे राहत नाही. आणि चला त्या इथे चूल पेटवलेली आहे शेडमध्ये. आणि हा चांदमामा बघा कसा छान दिसतोय, पूर्णपणे वर आलेला आहे. अजून थोड्या वेळाने अजून पूर्ण वर येईल आणि मग नंतर याचं पूजन करायचं. तर चला तयारीला लागतो. सगळ्या आता महिला हळूहळू जमा व्हायला लागलेल्याच आहेत. तीन चार पाच.
काय म्हणली?
कोण फुकणी ह्याच्या तळालाच बसलं, <laughs> ह्याच्या तळालाच बसलं म्हटलं दूध.
वेगळाच फटाकडा होता तो.
वर जायचा आणि फुटायचा.
लागत नाही ना खालून,
जरा लागायला लागलं थोडस. लागते का बघू. साखर टाकली नाही अजून.
थोडंसं हे होत की
थोडस लागायला लागलं.
हा ना, हे टाक ना मध्ये बशी, म्हणजे हे व्हायचं नाही. आता दूध तिकडे ठेवलं आहे आटवायला आणि इकडे महिलांनी सगळ्या फेर धरलेला आहे, मस्त सगळ्या खेळतात आणि छान असा गरबा खेळणार. त्यानंतर मग आज आपली मीटिंगसुद्धा आहे. आपल्या देवीची जी म्हणजे शेवटची शिल्लक असते, तर म्हणजे जो जमा खर्च आणि सगळं टोटल करायचं असतं. आणि ज्या साड्या असतात तर ते साडी सोडवण वगैरे असतं.
होलसेल होलसेल भैया. ए हे धर, वह्या दे तिच्याकडे.
ही ही संगीता वहिनींची आहे. कुठली? हिरवी पूनमची आहे. ही पांढरी आहे, ग्रे कलर आहे, कविता ताईंची आहे. हा
यांची आहे ना कविता ताईंची.
पीस ठेवा की तिथे. बघू की नारळ.
का पळालीस आता?
प्रिया, नारळ इथं तांदूळ होते ते नेले
हम्म.
त्याच्यावर ठेवायला.
लावा ना, ज्याचं द्यायचंय त्याला. कुठं असं बसून लावतात का? उठून लावा. असं का देताय आणि इकडं इकडं तोंड करून? उठा, उठून द्या. राधा उठ, त्यांना हळदी कुंकू लाव पहिलं.
सारखे फेकायला ते बघा कशा उठते.
एकीने हळदी कुंकू लावा आणि एकीने द्या पटापट.
इथं आलं ना लाईनीने प्रत्येक जण.
कुठं?
हा, इथं आले
मी जाते उठून.
ते माईचा मोबाईल फिरवायला लागायचा नाही म्हणजे.
हिरवं पूनम.
आता दोन्ही पण एकदमच द्यायच्या ना त्यांना, परत उठावं लागणार.
हो, आता कविता काकीला उठू दे की बाई.
हा, उठू दे जरा.
मग अशी म्हणले आमचे.
फोटो नाही ग.
प्रिया, तू इकडच ये.
टाळ्या वाजव की अगं.
पदर घे डोक्यावर.
काहीच नाही लावलंय त्यांनी. कुणीतरी लावलं असेल आता हे करताना. हा,
ए, कोणाची ही साडी? कोणाची? नीलम ये चल.
आता हे प्रियाने नाही का मगाशी लावलं? प्रियाने लावलं. हा,
नाही, तिला तिला उठव.
हा, तिथं.
बापरे.
टाळ्या वाजवा जोर.
<laughs>
हा, जिथं ठेवलंय की आता तापट.
अरे, वटी दे आणि मग पाहिजे तर साडी दे.
अध्यक्षांचं आहे ना? अध्यक्षांनी ठेवलं या.
अगं आल्या तिकडून वहिनी. ते काय? आणि ती ऑरेंज नाहीये, ती पिंक आहे.
हा? हा. ती नाही ती दुसरी.
महालक्ष्मीच्या पिशवीत ती काय
<laughs>
ए टाळ्या वाजवा की.
धडाडीच्या कार्य करतायत त्या. सौ कविता संतोष पोळ.
जशी तब्येत तसंच काम आहे.
हा ते काय छायावहिनी घेतायत. अगं छायावहिनी घेतायत.
बसाय नको वाटतंय म्हणून
गणपतीला पण हळदी कुंकू लावा.
आता
कुणाची? हा मग ती ग्रे कलरची का त्याच्यात ठेवली आहे? ग्रे कलरची
ती माझीच नाही का?
मग ती का ठेवली आहे?
ती संध्याताईंनी पिवळी ठेवली ते देते.
<laughs> नातू बसलाय की मांडीवर. <laughs>
साडी नेसवलेली, साडी विसर्जन केलेली ती ओटी भरली.
वाजवा टाळ्या. अशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तरी आता दूध भरपूर आटलेलं आहे, तर आता लवकर घ्या. किती वाजलेत? ए किती वाजलेत? ए पावणे बारा वाजलेत. चला जावा जावानी काय दिवा लावलाय? दूर काढलाय. अगं बाया बाया, थांबा, आम्हाला दूध दिसे ना त्याच्यामध्ये. हा दिसलं दिसलं. लागलं नाही ना खाली? आटलंय का? भारी गोड झालंय का हो?
काय बघितलं नाही. निवद नीलम आलती ना टेस्ट बघा आता.
बघायचं ना थोडस.
नाही, निवद नको आधी. नाही, निवद नाही दाखवा. निवद दाखवायला किती साखर मग
वास बघा की, वासावर बघा की, म्हणजे लक्षात येईल. आणि काय म्हणू?
कुणा पाय कांदा?
चला रे, चंद्र आलाय नेमका मध्ये.
हम्म. <laughs> बरोबर दिसतोय.
दिसतोय इकडून इकडून हम्म दिसला का?
हो ना, तेच ना, बरोबर दिसतोय. हम्म.
मग बरोबर मोबाईल मध्ये आला हो.
हा, हे काय, हे बघ की.
मायाजीच्या मोबाईल मध्ये. मून हाय हाय कर त्याला.
<laughs>
त्या मोबाईल मध्ये बघा की, मोबाईल मध्ये बघा.
हे बघ, दिसला का? असा पण दिसतो बघ. भारी.
चला आपण बसूया.
अगं हे करून घ्या ना, पाणी नाही आणलं बाई.
पाणीच नाही कुणाला सांगितलं तरी.
अरे देवा, झाले का? पाच तरी झाला का? ए अगं हे करा की, पूजा की. पूजलं का?
टोपाला पूजा पाच जणी
ए दोघी जणी उठा अजून आणि हे करून घ्या.
सांगितलं दिशा.
चला आम्हाला डिश येऊ द्यात. <laughs> आलीत आलीत येतात ती काय.
ठीक आहे, तिथं आहेत ना खाली.
चला मस्त डिश भरून आलेली आहे. आता सुरुवात करूयात पेट पूजेला. सगळ्यांना मिळालं का? ए सगळ्यांना मिळालं का? टेस्ट केली का? कसं झालंय सांगा.
खूप छान.
आम्ही बनवलंय,
बसा ना खाली. आपण
आम्ही बनवलंय.
इथं या की. चल दे.
होय आत्या, ती परत आणतावे का आज तुमच्या इथं?
थांब की बसे. नाही, कविताच्या तिकडे आलेलं.
अहो ते काळाच आहे, अहो ती हिंडतोय का हो आपल्या इथं मग आत्या? होय वाटतं ती हिंडतोय का आपल्या इथं?
आता तूच तर म्हणली दाद्याला चाललं मला सोडायला.
एवढे थोडं झालं रोज बारा साडेबारा वाजता.
मग कशाला घाबरती? मग कशाला घाबरती? कशाला सोडायला पाहिजे तेव्हा?
अहो नीलूला खाऊ द्या की भेळ.
हा का जेवले नाही तुम्ही?
ए, ज्यांनी ज्यांचं झालंय खाऊन त्यांना सांगितलंय.
मग तर मला कळा नाही अंदाज माझ्या.
कुठे पाणी प्यायचंय तिला.
ए द्या इकडे ग्लास काढ. ननुताई ग्लास काढ. ए, न्या ना पटापटा.
चला मस्त असं गरमागरम मसाले दूध प्यायला या सगळ्यांनी, मस्त असं गरमागरम मसाले दूध प्यायला या.
मसाले या सर्वांनी प्यायला. माझा आवाज लय बेकार आहे.
तर बघा आता सगळा सुकसुकाट झालेला आहे, आम्ही दोघेच थांबलेलो आहोत आणि पूर्ण आपला हा चौक आहे तो पूर्ण मोकळा झालेला आहे, जे ते आपापल्या घरी गेलेले आहेत. आणि आता वाजलेत किती ग?
आता पावणे एक.
पावणे एक. नाही जास्त वाजला, आता फक्त पावणे एक वाजलेला आहे.
हम्म, जास्त नाहीत वाजले मला सकाळी.
आणि <laughs> आता आम्ही सुद्धा निघतो घरी, कारण आता कोजागिरी पण संपली. संपली नाही म्हणजे चांदो मामा एकदम वर आलेला आहे आणि खूप छान सेलिब्रेशन झालं. माहितीच नव्हतं खरं तर, मी तर मला माहितीच नव्हतं की आज कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणून.
मला पण तरी कुठं माहित.
<laughs> तर चला आता निघतो आहोत घरी.